नांदेड़ शहर के भोकर फाटा होटल इंपीरियल पार्क के करीब हिंगोली रोड पर आज गणराज ट्रेडर्स एंड पेवर ब्लॉक की शानदार ओपनिंग नांदेड़ हल्के जुनूब के एम एल ए आनंदराव पाटिल बोंढारकर के हाथों रिबन काट कर अमल में आया। गणराज ट्रेडर्स एंड पेवर ब्लॉक के मालिक दीपक मोहन राव पाटिल पुयट ने ओपनिंग सेरेमनी में आने वाले तमाम मान्यवर गेस्ट का शालपोशी करते हुए इस्तकबाल किया. वाज़ेह हो के गणराज ट्रेडर्स एंड पेवर ब्लॉक में cement, steel, paver block wholesale and retail दामों में फ़रोख्त किया जा रहा है. इस ओपनिंग सेरेमनी में कई मान्यवर गेस्ट ने दीपक मोहन राव पाटिल को मुबारकबाद पेश की.
आज या ठिकाणी गणराज ट्रेडर्स पेवर पेवर ब्लॉक या कंपनीचे या ठिकाणी उद्घाटन झालं असं जाहीर करतो. माझा दीपक अ, लाडका आहे आणि असंच त्यांनी उद्योगामध्ये चांगलं भरारी घ्यावं अशी आई जगदंबाचरणी प्रार्थना करतो आणि एका पाठोपाठ अनेक उद्योग त्यांनी यापुढे करावं आणि उद्योगामध्ये प्रगती करून चांगलं नाव या ठिकाणी करावं अशी जगदंबाचरणी प्रार्थना करून दीपकला मी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो.
त्यांचं आज शुभारंभ सोहळा प्रारंभ झाला. तरी या ठिकाणी उपस्थित बरेच बरेच लोकांचं आगमन झालेलं आहे. आणि इथं आपल्या इथे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गट्टू गट्टूमध्ये बरेच प्रकारचे गट्टू आहेत आणि सिमेंटचं पण काम आहे आणि स्टील पण विक्री करणार आहोत आपण. असा स सर्वांचं सहकार्य राहावं हीच आपली अपेक्षा करतो.
दोन्ही पण आहे, होलसेल व रिटेल. स्टीलमध्ये पण होलसेलिंग आहे आणि सिमेंटमध्ये होलसेलिंग आहे आणि प्युअर ब्लॉक तर मॅन्युफॅक्चरिंग जसं कराल त्या हिशोबाने चालणार. रिस्पॉन्स चांगला आहे उत्तम दर्जाचा आणि क्वालिटीमध्ये आपण इशे कोणीच करणार नाही, तर क्वालिटीच शंभर टक्के कोणत्याही स्टीलमध्ये असो किंवा प्युअर ब्लॉकमध्ये असो, सिमेंट तर जो ब्रँड म्हणसाल तो भेटेल आपल्याकडं, दर्जेदार माल भेटेल प्युअर ब्लॉकमध्ये. क्वालिटी आपण प परिपूर्ण मेंटेन करणार आहोत. क्वालिटीबद्दल कधी बी कोणती रिक्वायरमेंट येणार नाही ही अपेक्षा बाळगितो. विनंती करतो की एक वेळेस सर्वांनी श्री गणराज ट्रेडर्स या शॉपला व्हिजिट द्यावं आणि आम्हाला सहकार्य करावं.
दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गणराज ट्रेडर्स अँड पेवर ब्लॉक या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडत आहे. उद्घाटन म्हणजे दीपक पुयड हे आमचे चांगले माझे मित्र आहेत, चांगले सह सहकारी आहेत आणि त्यांचे मी पहिल्यापासून ब पाहत आहे. त्यांची धडपड, त्यांची मेहनत, हे सर्व जर हे या सर्व धडपड आणि मेहनतीमधून हे सर्व निर्माण केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे स्वतः कमी वयामध्ये एवढं सर्व एवढं मोठं त्यांनी एंटरप्राईज या ठिकाणी नांदेड शहरामध्ये सर्वांच्या सेवेसाठी या ठिकाणी त्यांनी आज निर्माण केलं आहे. या ठिकाणी उत्तम दर्जाचे त्यांच्याकडे पेवर ब्लॉक आहेत, सिमेंटची एजन्सी आहे, परत गट्टू आहेत आपले, स्टील आहे. नवीन नवीन असं काही ना काही त्यांच्या वर्षानुवर्ष आपण जसं ब बघतो तसं नवीन काहीतरी वर्षाला नवीन काहीतरी त्यांचं प्रोजेक्ट त्यांनी तयार करतात. त्यासाठी आम्ही सर्व चव्हाण परिवाराच्या वतीने व सर्व नांदेडकरांच्या वतीने मी दीपक पुयड आमच्या मित्रांना पुढील कार्यासाठी त्यांच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की खरंच दीपकच्या या कारखान्याला आपण सर्वांनी भेट द्यावी व त्यांच्याकडून जे आपल्याला साहित्य लागते, जसे की आपल्या शासकीय कामासाठी असेल किंवा कोणत्या वैयक्तिक कामासाठी असेल, गट्टू वगैरे आपलं बरेच ठिकाणी वापरले जातात, तर दीपककडून आपण अवश्य घ्यावं असे मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.